नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSS संघाची शताब्दी नुकतीच साजरी झाली. शताब्दी वर्ष आहे, 100 वर्ष झाली आहेत संघाला. संघ ही अशी एकमेव संस्था असावी जी दिसत नाही पण ते अस्तित्वात आहे, दिसत नाही पण अस्तित्वात आहे अशी 100 वर्ष आणि पूर्ण ताकदीने धावते आहे. आज त्यांची माणसं सत्तेत आहेत, देशावर सत्ता आहे, असा हा संघ आहे. संघ कोणाला समजला, जसं शरद पवार कोणाला समजले नाही तसं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कोणाला समजला हाही प्रश्नच आहे. तर हा प्रश्न अनेकांनी बंगलोरमधल्या एका कार्यक्रमात विचारला. बंगलोरमध्ये संघाच्या शताब्दी निमित्ताने एक कार्यक्रम झाला, त्यात प्रश्नोत्तर झाली. प्रश्नोत्तराला सरसंघचालक मोहन भागवत उपस्थित होते आणि मोहन भागवतांनी मनमोकळे उत्तरं दिली. मोहन भागवतांना एक प्रश्न विचारण्यात आला की संघ RSS हा रजिस्टर्ड का नाही, म्हणजे नोंदणीकृत का नाही? म्हणजे कुठली संस्था काढायची झाली तुम्हाला ती चॅरिटी कमिशनर वगैरे तिकडे हेलपाटे घालावं लागतात, रजिस्टर करावं लागते, इन्कम टॅक्स द्यावा लागतो, तिकडे माहिती द्यावं लागते. पण संघाला अशा काही भानगडी नाही. तर हे काय चमत्कार आहे? त्यावर मोहन भागवत म्हणाले, हिंदू धर्म कुठं रजिस्टर्ड आहे? मोहन भागवतांचा हा प्रश्न लक्षात घेण्यासारखा आहे की हिंदू धर्मही कुठं रजिस्टर्ड आहे? हिंदू धर्म नोंदणीकृत नाही आहे. जे धर्म आहे त्या धर्माच्या यादीमध्ये हिंदू धर्म हा नोंदणीकृत धर्म आहे असं नाही आहे. म्हणजे मोहन भागवत म्हणाले की संघावर 3 वेळा बंदी आतापर्यंत तुम्ही घातली, 3 वेळा बंदी घातली आहे संघावर. याचा अर्थ तुम्ही बंदी घातली याचा अर्थ तुम्ही मान्यता दिली होती, मान्यता होती म्हणूनच बंदी घातली. पुढे न्यायालयाने ती बंदी उठवली.
न्यायालयाने बंदी उठवली. म्हणजे मोहन भागवतांनी एक महत्त्वाचा मुद्दा इथे मांडला आहे आणि तो प्रत्येकाने विचारात घेण्यासारखा आहे. मोहन भागवत म्हणतात, संघाची स्थापना 1925मध्ये झाली. 1925मध्ये ब्रिटिशांचं राज्य होतं, देश गुलामीत होतं, इंग्रजांचं राज्य होतं. तर तुमची अशी अपेक्षा आहे का की आम्ही ब्रिटिश सरकारकडे रजिस्ट्रेशनसाठी अर्ज करावा, इंग्रजांकडे आम्ही रजिस्ट्रेशन मागावं, अशी अपेक्षा आहे का तुमची, असा सवाल मोहन भागवतांनी केला आहे आणि तो रास्त आहे. मोहन भागवत म्हणाले की अनेक गोष्टी रजिस्टर्ड नाहीत, अनेक गोष्टी रजिस्ट्रेशन नाहीत, त्याच्यामध्ये हिंदू धर्मही रजिस्टर्ड नाही. मोहन भागवत म्हणतात की संघ ही एक कायदेशीर संघटना आहे आणि तिला मान्यता आहे. आयकर इन्कम टॅक्सवाल्यांनी आणि कोर्टाने संघाला व्यक्तिसमूह म्हणून मान्यता दिलेली आहे. व्यक्तींचा समूह म्हणून संघ अशी मान्यता कोर्टाने दिली आहे आणि इन्कम टॅक्सवाल्यांनी दिली आहे, असं मोहन भागवत म्हणतात. आणि म्हणूनच आम्हाला इन्कम टॅक्समध्ये सूट आहे. म्हणजे विरोधी पक्ष जो आहे, विरोधी पक्षाचे दोनच आक्षेप असतात की एक संघ रजिस्टर्ड नाही आणि दुसरं संघ इन्कम टॅक्स देत नाही. तर ते मोहन भागवतांनी त्याचं उत्तर दिलं की मग संघाचं जे आहे, संघाची व्याख्या काय आहे, इन्कम टॅक्सवाल्यांकडे काय व्याख्या आहे की संघ हा व्यक्तींचा समूह आहे आणि त्याला इन्कम टॅक्समध्ये सूट आहे आम्हाला. हे पहिल्यांदा मोहन भागवतांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे अनेकांच्या मनात ज्या अडी आहेत किंवा संशय आहेत, संभ्रम आहे, तो मोहन भागवतांच्या या खुलाशाने दूर होणार आहे. संघाला इन्कम टॅक्समध्ये सूट आहे, त्यामुळे संघाने टॅक्स देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आता कर्नाटकमध्ये संघाच्या विरोधात वारंवार आवाज उठवला जातो.
म्हणजे काँग्रेसचे अध्यक्ष खरगे वारंवार आवाज उठवत असतात की संघ रजिस्टर्ड संघटना नाही आहे, संघावर बंदी आणली पाहिजे वगैरे वगैरे. संघाचा रजिस्ट्रेशन नंबर काय आहे, संघाचा रजिस्ट्रेशन नंबर काय आहे, असा प्रश्न काँग्रेसचे अध्यक्ष खरगे यांचे चिरंजीव ते सारखे विचारत असतात की तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काय आहे, तुम्हाला पैसे कुठून येतात, फंडिंग कुठून होतं मिळते तुम्हाला, तुम्ही एवढं देशभर दुकान चालवता त्याचं फंडिंग कुठून मिळते तुम्हाला? त्याचा योग्य जबाब भागवतांनी दिलेला आहे. म्हणजे पहिल्यांदा मोहन भागवतांनी, म्हणजे आता पण कुठल्याही सरसंघचालकाने एवढं धाडस केलं नव्हतं. भागवतांनी दूध का दूध पाणी का पाणी केलं आहे. त्यांनी सांगितलं आहे संघ काय आहे, संघाला काय अपेक्षित आहे. भागवत म्हणतात संघाला जगाला धर्माचं ज्ञान द्यायचं आहे, जगाला धर्माचं ज्ञान द्यायचं आहे, अशा हिंदू समाजाची निर्मिती करायची आहे जो जगाचं नेतृत्व करेल अशा हिंदू समाजाची निर्मिती संघाला करायची आहे, जेणेकरून जगात शांतता नांदू शकेल. म्हणजे संघाचं टार्गेट जे सामान्यपणे लोकांमध्ये सांगितलं जातं की हे असं संघ म्हणजे हा, संघ म्हणजे असा, संघाची टार्गेट फार व्यापक आहे. संघ जगाला वेधू इच्छितो. त्यांनी एक स्पष्ट केले की संघ म्हणजे काय, संघात येणारा हिंदू, मग तो ख्रिश्चन असो मुसलमान असो, जो संघात येतो तो हिंदू आहे, तो भारत मातेचा पुत्र आहे. इतकी स्पष्ट व्याख्या आता पण कुणी केलेली नव्हती. संघाभोवती अनेकांनी संशयाचं वातावरण, संशयाचं जाळं विणलं आहे. ते जाळं विस्कटून टाकण्याचं काम मोहन भागवतांनी केलं आहे. त्याबद्दल मोहन भागवतांचं अभिनंदन. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.